Cloudburst बद्दल बोलूयात. जनरिक नाहीये ती. आपण म्हणजे खूप पाऊस झाला, ढगफुटी झाली असं नाहीये. कशामुळे क्लाउडबर्स्ट होते ते आधी बघू. What is orographic lifting? जिथे खूप जास्त हीट रिलीज असते, ठीक आहे, इथे फॉर्म होतात क्लाउडबर्स्ट. सो क्लाउडबर्स्ट साठीचे कंडिशन्स लक्षात ठेवा. चारही कंडिशन खूप इम्पॉर्टंट आहेत. दरवर्षी उत्तराखंड मधला एक तरी अशी न्यूज असते की ज्या वेळेला एकदम व्हायलंट फ्लडिंग चालू होतं, सडन फ्लडिंग चालू होतं. याच्यावरती काय ना काहीतरी क्वेश्चन येतो हल्ली, आयदर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये येतो नाही तर जॉग्राफीमध्ये येतो, काही ना काहीतरी क्वेश्चन येतोच येतो. आता बोलूयात क्लाउडबर्स्ट बद्दल. क्लाउडबर्स्ट हा काय फिनॉमिना आहे त्याच्याबद्दल बोलूयात. पहिल्यांदा डेफिनेशन बघूयात, खूप क्रिस्प आणि क्लिअर डेफिनेशन आहे. आधी क्लाउडबर्स्ट बद्दल बोलूयात. जनरिक नाहीये ती. आपण म्हणजे खूप पाऊस झाला, ढगफुटी झाली असं नाहीये. त्याची डेफिनेशन आहे. What is the definition? It is a sudden highly intense rainfall releasing 100 mm or more than 100 mm rain within 1 hour and over localized area. 10 kilometre और स्क्वेअर किलोमीटरच्या एरियामध्ये एका तासात 100 mm पेक्षा जास्त रेनफॉल झाला तर त्याला क्लाउडबर्स्ट म्हणतात. ठीक आहे, तीन पॅरामीटर्स आहेत, परत एकदा बघूयात. तीन पॅरामीटर्स काय आहेत? हाय इंटेन्स रेनफॉल, किती इंटेन्स? मोर दॅन 100 mm. किती तासात, किती एरियात? 100 स्क्वेअर किलोमीटर. हा ठीक आहे, एवढ्या याला म्हटलं आता क्लाउडबर्स्ट. आता कशामुळे क्लाउडबर्स्ट होते ते आधी बघू. क्लाउडबर्स्ट कशामुळे होते? हा? एक तर ज्या प्रदेशामध्ये ओरोग्राफिक लिफ्टिंग असते त्याला म्हटलं तिथे क्लाउडबर्स्ट व्हायचे चान्सेस असतात. What is orographic lifting? ठीक आहे, ज्या वेळेला मॉइस्ट विंड्स रॅपिडली वर जात जातात, म्हणजे इथे तुम्हाला ऑलरेडी आपण दाखवले बघा, इथे रॅपिड वरती मुवमेंट होते विंड्सची, त्याला ओरोग्राफिक अपलिफ्टमेंट असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे होतं एक. दुसरं, जर स्ट्रॉंग कन्व्हेक्शन करंट्स असतील तर. कन्व्हेक्शन करंट म्हणजे काय? इथे हीट आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामुळे हा कन्व्हेक्शन करंट एस्टॅब्लिश झालाय. ते तुम्ही शाळेमध्ये असताना वाचलं असणार आहे ना, sea breeze, land breeze. Sea breeze land ब्रीजला काय म्हणायचे माहितीये? खारे वारे मतलई वारे. हे कसलेच भारी वाटलं बघा बाकीच्या पोरांना. हा, मगाशी मी आपण बोलत होतो त्यावेळेला पण माझ्या डोक्यात आलेलं की हे पण सांगतो. कोकणामध्ये मगाशी आपण बोलत होतो ना, कोस्टल 50 किलोमीटरचा एरिया, हा कोकण एरिया आहे ना, याच्यातला जो समजा आपण कोकणचा पॅच असा पाहिला, हा जो 50 किलोमीटरचा पॅच आहे, तुम्हाला दिसेल की इकडे वेस्टर्न घाट्स चालू होतात, आहे पुढे आपल्याला बघायचं आहे. तर हा वेस्टर्न घाट्स आणि कोकण कोस्ट याच्या मधला जो एरिया आहे ना, ही जी नॅरो स्ट्रीप आहे, ही नॅरो स्ट्रीप दोन भागात डिवाइड केली जाते.
एक इकडचा भाग, एक तिकडचा भाग. ठीक आहे. एकाला म्हणतात मराठीमध्ये खलाटी, दुसऱ्याला म्हणतात वलाटी. क्लाउड बर्स्टची डेफिनेशन बघितली, कंडिशन्स काय काय असतात ते हा त्याच्यातलं आपण बघत होतो स्ट्रॉंग कन्व्हेक्शनल करंट असतील तर. तिसरा एक एरिया, तिसरा एक कॉज असतो if there is localized convergence zone. What is localized convergence zone? की विंड्स वाहत आहेत आणि ते ट्रॅप होत आहेत किंवा विंड्स दोन्हीकडनं येत आहेत आणि त्याचा कॉन्व्हर्जन्स झोन तयार होतो. ठीक आहे. कॉन्व्हर्जन्स झोन कळला ना? एक दोन किंवा अधिक, दोन किंवा जास्त विंड सर्क्युलेशन एका ठिकाणी मर्ज होत आहेत, मर्ज, त्याला कॉन्व्हर्जन्स झोन म्हणतात. आणि जिथे हाय लेटंट हीट रिलीज असते, high latent heat, what is latent heat? Latent heat कशाला म्हणतात आधी ते एक्सप्लेन करतो. Latent heat is nothing but any heat released during the physical change, त्याला म्हटलं आता लेटंट हीट. ठीक आहे. किंवा असं म्हणूयात आपण heat or energy released or energy absorbed during the physical state change. या कंडिशन्स ज्या वेळेला असतात की जिथे खूप जास्त हीट रिलीज असते, ठीक आहे, इथे फॉर्म होतात क्लाउड बर्स्ट. आता ते कसे होतात हे बघूयात. इथे आपण ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलेच आहे. बघा, सुरुवातीला काय होतं, मॉइस्ट एअर तयार असते. ठीक आहे, मॉइस्ट एअर जी वर निघायला लागते. म्हणजे मगाशीच तुम्हाला म्हटलं ना की जी अशा ठिकाणी तयार होतात जिथे वर जायला सुरुवात होते. बघा, सो मॉइस्ट एअर असली पाहिजे जी मगाशी मी तुम्हाला कीवर्ड सांगितला होता ओरोग्राफिक लिफ्टिंग, ज्याचं ओरोग्राफिक लिफ्टिंग चालू होतं. हे चालू असताना वर जी एअर राईज होते ती हळूहळू कूल डाऊन होत जाते आणि त्या कूल डाऊन एअरचं violent upward flow of air, म्हणजे वरती पण चालली आहे, वरती पण एक विंड आहे, बरोबर ना, ही वर चालली आहे, इथे पण एक विंड आहे ना, या सगळ्यामध्ये खूप जास्त क्लाउड फॉर्मेशन सुरू होतं तयार व्हायला. ठीक आहे, अँड then या सगळ्यामध्ये जे काही वॉटर ड्रॉपलेट्स फॉर्मेशन होतात ते सडनली खाली येतात आणि मग त्याच्यामुळे इथे फ्लॅश फ्लड्स आपल्याला दिसायला लागतात किंवा क्लाउड बर्स्ट आपल्याला दिसायला लागतात. ठीक आहे, so basically moist air encounters mountains, hills, start to rise, that rising air then cools, condenses आणि क्लाउड फॉर्मेशन होतं. क्लाउड फॉर्मेशन नंतर violent upward flow of air which prevents the condensing. हा क्लाउड ज्या वेळेला ओरोग्राफिक मुवमेंट करतो त्यावेळेला क्लाउड बर्स्ट व्हायला लागते. ठीक आहे, सो क्लाउड बर्स्ट साठीचे कंडिशन्स लक्षात ठेवा, चारही कंडिशन खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, कसं होतं त्याच्यापेक्षा चार कंडिशन जास्त इम्पॉर्टंट आहेत. इथे मी दिलेलंच आहे तरी पण.
आणि त्याचे म्हणजे मला वाटतं त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय बोलायची गरज नाही ना. फ्लॅश फ्लड्स येतात, लँडस्लाईड होऊ शकतं, इन्फ्रास्ट्रक्चर डॅमेज होऊ शकतं, लॉस ऑफ लाईफ, डिस्प्लेसमेंट. आणि आता हिमालयामध्ये एवढे प्रमाण वाढलेत, खूप प्रमाण वाढलेत. दरवर्षी उत्तराखंडमधला एक तरी अशी न्यूज असते की ज्या वेळेला एकदम व्हायलंट फ्लडिंग चालू होतं, सडन फ्लडिंग चालू होतं, ते क्लाउड बर्स्टमुळे झालेलं असतं. कुठेतरी हिमालयात वरती क्लाउड बर्स्ट झाला की एकदम सडन फ्लो येतो. बरं, तिकडे लोकांनी जे हॉटेल्स बांधलेत ना, ते लिटरली नदीवर बांधलेत. म्हणजे मी I am not even exaggerating. हा, समजा अशी नदी आहे, ठीक आहे, तर आपण एक्सपेक्ट करतो ऍटलिस्ट हॉटेल इथे असेल ना. नाही, हॉटेल इथे असतात, खालनं लाकडाचे सपोर्ट देऊन बाहेर काढतात. हा, आणि मग पाऊस आला की हॉटेल सोबतच. दरवर्षीचा न्यूज आहे, प्रॉपर फ्लोट होत असतात अशी घर. This is sad, but म्हणजे आपणच एन्क्रोच केलं ना rivers. Anyway, that was cloudburst. आणि क्लाउड बर्स्ट वरती मग नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीच्या गाईडलाईन्स आहेत. अगेन हे इम्पॉर्टंट आहे खूप. एनडीएमएच्या वरती काय ना काहीतरी क्वेश्चन येतो हल्ली, आयदर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये येतो नाही तर जॉग्राफीमध्ये येतो, काही ना काहीतरी क्वेश्चन येतोच येतो. सो I thought की हे बोलावं तुम्हाला.